काल बऱ्याच पत्रकार मित्रांचे फोन होते की त्यांना बाईट पाहिजे होती आणि मी विचारलं की कोणत्या विषयावरती, आणि बघितलं सुद्धा की गिरीश महाजन जे भाजपचे मंत्री आहेत आणि काल ते बरबडले की आठ दिवसाच्या आत उद्धव साहेबांची सेना ही संपेल किंवा राहणारच नाही. अहो, सत्तावीस वर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं बोट धरून ही तुमची भाजप पूर्ण महाराष्ट्रात वाढली आणि एवढा अहंकार कशापोटी? सत्तेपोटी. आणि म्हणून तुम्ही यायचं आणि काही बरबळायचं. दोन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही नाशिक शिवसेनेने विचारलं की तुम्ही पालकमंत्री का देत नाही? पंधरा वीस हजार कोटीचा तुम्हाला भ्रष्टाचार करायचा आहे, त्याच्यातून पैसे काढायचे, आणि म्हणून पाच पाच मंत्री या नाशिक जिल्ह्यात दिल्यानंतर सुद्धा एक पण पालकमंत्री तुम्हाला नेमावं असं वाटत नाही आणि आमच्या पक्ष संपवायला निघाले. अरे ह्या पक्षाने या पाच पन्नास साठ वर्षामध्ये अनेक धक्के सोसले आणि शिवसेना ही उभी राहील. त्याच्यामुळे कोण गेलं आणि कोण आलं याच्यामुळे कधीही या जगाच्या पाठीवरनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली शिवसेना कधीच संपणार नाही. आणि म्हणून आज आमच्या सर्व कोर टीम, आदरणीय खासदार साहेब असतील, उपनेते सुनीलभाऊ बागुल, दत्ताजी नाना, महानगर प्रमुख अण्णा, विनूभाऊ, केशव तात्या, आदरणीय वसंत भाऊ, आमचे सर्व उपजिल्हा प्रमुख, आम्ही सर्वांनी ठरवलं की उद्या गिरीश भाऊ यांनी जे स्टेटमेंट केलं त्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही प्रेस घेतली. मग हा डबल रोल आहे का इथं बसलेले? आमचे महानगर प्रमुख इथं हजर आहेत आणि घरी लग्न कार्य असल्यामुळे गेल्या दोन अडीच महिन्यापासून ते कामात व्यस्त होते. प्रत्येक उप कार्यक्रमा आम्ही सोबत होतो. आमचे राऊत साहेब आले होते, सुनील राऊत आले होते, जिल्ह्याची अख्खी शिवसेना आली होती, अरविंद सावंत आले होते, अनेक महाराष्ट्रातले लोक अण्णाकडे लग्नाला आले होते. आणि या भाजप आणि शिंदे गटाने काही महिन्यांपूर्वी सलीम कुत्ता म्हणून प्रकरण उकरून काढलं आणि तेव्हा यांनी आरोप केले, उद्धव साहेबांच्या पदाधिकाऱ्यांशी आणि सलीम कुत्ताचा संबंध जोडला, नको नको आरोप केले. आणि आज तुम्हाला ते भेटायला आले, तुम्ही भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की आमचा विषय महापालिका म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा होता. मी काल सुद्धा या प्रेसचा त्यांना निरोप दिलेला होता की तुम्ही या, ते माझ्याशी बोलले.
नाही.
काय बोलणं झालं काय बोलणं झालं तुमचं आणि ते का नाही आले का?
ते आता त्यांचं व्यक्तिगत कामं असू शकतात ना, आले नसतील. पण आमचं जे काम आहे, कार्यालयातून फोन गेला, त्यांना फोन केला, सर्वांनाच मी फोन केले. इथं मंचावर बसलेल्या सर्व कोर कमिटीला मी फोन केला, त्यांना पण तसा फोन केला होता.
तुम्ही आता म्हणले की सलीम कुर्ता प्रकरण त्यांनी उकरून काढलं आणि मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
नाही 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 म्हणायचा अर्थ असा की दोन अडीच वर्षापूर्वी तुम्ही आरोप करतात आणि त्याच लोकांना तुम्ही भेट देतात, तेव्हा आमची शिवसेना ही चुकीची होती, उद्धव साहेब चुकीच्या लोकांना बरोबर ठेवत होते का? आणि तुमच्या मुख्यमंत्र्याच्या व्यस्त शेड्यूलमधनं तुम्ही भेट दिली गेले असती. नाही, याच्यावरती आहे किंवा नाही ते आज आज आमच्या पक्षात आहे ना. राऊत साहेबांचं स्टेटमेंट असेल ते मी अजून बघितलेलं नाही. मला असं वाटतं आदरणीय उपनेते सुधाकर भाऊ बडगुजर संभ्रम अवस्थेत आहेत. आज सहा तारखेला तीन महिने होतील. त्याच्यानंतर आम्ही अनेक आंदोलनं केली, महापालिका आयुक्तांना निवेदनं दिली आणि अहो चांगलं शिबिर झालं हो या सर्व मित्रमंडळी आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. तीन महिन्यानंतर चुकीची नियुक्ती मला तर काही वाटत नाही. मी पूर्ण जिल्ह्यात आम्ही सर्वजण फिरलो, शहरात फिरतोय आणि अचानक कसं काय कोणी नाराज असेल, मला तर काही वाटत नाही. सुधाभाऊंनी मग त्यांची संभ्रम अवस्था आहे काहीतरी, तो व्यक्तिगत.
हो,
हे बघा, लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत, कोणीही कुठल्याही पक्षात जाऊ शकतं, परंतु आमच्या शिवसेनेविषयी चुकीचं बोलणं हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि मग तोच सूर जर गिरीश महाजन घेत असतील आणि आमची शिवसेना नेस्ताबून एका इथं जमलेले एका निरोपावर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी इथं उपस्थित आहेत, कशी शिवसेना संपली? नाही नाही, नाही व्यक्तिगत माझं नाव तर घेतलं नाही.
एक मिनिट. पहिली गोष्ट, शिवसेनेमध्ये नियुक्ती करताना माननीय उद्धव साहेब निर्णय घेत, शिवसेनेमध्ये कुठली नियुक्ती होताना आदरणीय उद्धव साहेब निर्णय घेतात आणि सामन्यामध्ये नियुक्ती जाहीर होते. कोणाला विश्वासात घेतलं, कोणाला विश्वासात घेतलं काही नाही. त्यांना उपनेता केलं, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं. म्हणजे निर्णय उद्धव साहेबांचा आहे. कोणाला जिल्हा प्रमुख करायचा, कोणाला उपनेता करायचा, हा निर्णय त्यांचा आहे. त्या निर्णयात कुणी हस्तक्षेप करू शकत नाही. अजून तरी आमच्या कानावर आलं नाही की या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर नाराजी वगैरे असं काही. नाराजी असतं तर लगेच काहीतरी झालं असतं, तुमच्यापर्यंत आलं असतं. तीन महिने झाले, काही झालं नाही. ते शिबिर झालं, शिबिरात काही झालं नाही. हे आता चर्चा होत असतात, करत असतात, परंतु असं काही नाही.
जिल्हा प्रमुखांनी पत्रकार परिषद बोलवली, त्या पत्रकार परिषद आलेलो आहे. वैयक्तिक माझं काही मत त्या ठिकाणी माझं कसं की उद्योजक
आपण नाराज आहेत का? तुम्ही नाराज आहात की नाही?
मी काय सांगितलं, जिल्हा प्रमुखांनी बोलवलं, मी आलो. माझं काय वैयक्तिक मत मागायचं मी तुमच्या समोर तुम्हाला बोलेल.
नाही, पण काल त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे, आपण नाराज आहात म्हणून, आपण महानगर अ, प्रमुख आहात, आता आपण नाराज.
मी तेच सांगितलं, आजही त्यांचा माझा फोन आलेला आहे. पत्रकार परिषदेचे निरोप हे काल सायंकाळी आलेले आहेत आणि जिल्हा आमच्या शिवसेनेमध्ये एकत्र कार्यातून जेव्हा निरोप येतो त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आमची जबाबदारी आहे. आणि यापूर्वी माझ्याकडे लग्न कार्य असल्या कारणाने मी वरिष्ठांच्या आणि माननीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब यांच्या परवानगीने एक महिन्यासाठी सुट्टी घेतली होती. त्या अगोदर सोळा एप्रिलला आमचं शिबिर झालं, तर शिबिरानंतर मी लगेच साहेबांची परवानगी घेऊन राऊत साहेबांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी आभार घेऊन मला त्या ठिकाणी माझी सुट्टी मला त्यांनी दिली होती. आणि काल फोन आला, सुधाकर बडगुजर यांचा सुद्धा फोन आला. सुधाकर बडगुजरांना ही प्रेसची जे काही निरोप दिला त्याच्यानंतर त्यांचा अगोदरचा काही जे झालेला कार्यक्रम होता, नातेवाईकांचा काही कार्यक्रम गावी असल्या कारण ते गावी गेलेले आहेत आणि त्यांचा माझा फोन म्हणून इकडे आलेला आहे. आणि जिल्हा प्रमुखांची प्रेस कॉन्फरन्स आहे, जिल्हा प्रमुख आहे.
अण्णा, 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 त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
अण्णा, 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 सुधाकर बडगुजर जे बोलले, सुधाकर बडगुजर जे बोलले त्याच्याबद्दल तुम्ही सहमत आहात का?
बडगुजरांच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का?
सुधाकर बडगुजर तुमचं नाव घेतलं ते स्टेटमेंट त्यांचं खरं आहे का चुकीचं आहे?
अण्णा, काल बडगुजरांनी दहा ते बारा
आपल्या सुद्धा ऐकून घ्या, आपल्या सुद्धा प्रसार माध्यमांची या सुधाकर प्रेस कॉन्फरन्स मला सुद्धा फोन आले, काही लोकांनी संपर्क साधला. मी सगळ्यांना सांगितले मी लग्न कार्यामध्ये व्यस्त आहे. माझ्या काही ज्या भावना आहेत त्या नक्कीच मी तुम्हाला प्रसार माध्यम हे लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे आणि त्याच्यासमोर येणार मी शिवसैनिक आहे. मी माझं मत स्पष्ट जे काही मत असेल ते नक्की आपल्याला आमंत्रित करून माझ्या भावना आपल्यासमोर ठेवेल.
तुम्ही सहमत आहात का नाही? अण्णा, सहमत आहे की नाही?
आपण जिल्हा प्रमुख ऐकून घ्या,
तुमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसतीये, तुमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसतीये, तुम्ही नाराज आहात की नाही?
अण्णा, तुम्ही सहमत आहे की नाही हे पण सांगा फक्त.
मी तुम्हाला तेच सांगितलं, जिल्हा प्रमुखांची प्रेस कॉन्फरन्स आहे आणि प्रोटोकॉल असा सांगतो, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी बोललो कारण महानगर प्रमुख पेक्षा जिल्हा प्रमुख मोठे आहेत आणि त्याच्यामुळे तेच बोलतील. त्याच्यामुळे मला काय बोलायचं नाही, माझ्या महानगर प्रमुख म्हणून तुम्हाला बोलले
तुम्ही त्यांच्या वक्तव्याशी अण्णा, हो अण्णा, अण्णा, तुमचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला सगळे प्रश्न विचारताय.
अण्णा, अशी चर्चा आहे की तुम्ही शिंदे गटात जाणार आहात, तुम्ही शिंदे गटात जाणार आहात अशी चर्चा आहे, तुम्ही प्रवेश करणार आहात शिंदे गटात?
असं हे बघा, या चर्चा आहे ना गेल्या अनेक दिवसापासून चालू, महिन्यापासून चालू आहे आणि कोण पेरतं हे पण माहिती आहे. आपले दात आपले ओठ, पण आम्ही काम करतोय, आम्ही काम थांबवलंय, तुम्ही बघताय, तुम्ही साक्षीदार आहात त्याचे. आणि त्याच्यानंतर सुद्धा अनेक कार्य आम्ही लोकसभेच्या अगोदर सुद्धा असेच चर्चा मांडल्या आणि आम्ही आमच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांना सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उमेदवारी मिळाली. आम्ही सगळे त्यांच्या प्रत्येक माणूस असलेला आम्ही पाहिजे बसलेला शिवसैनिक अत्यंत धनाने त्या उमेदवाराचं काम करत होता आणि त्याची परिस्थिती राजाभाऊ वाजे एक प्रामाणिक शिवसैनिक त्या ठिकाणी खासदार झाले. त्याच्यामुळे या चर्चा तेव्हापासून चालू आहे. चर्चा कोण करतंय का करतंय त्याचं विश्लेषण करावं.
अण्णा, तुम्ही जिल्हा प्रमुख पदासाठी दावेदार होता, तुमच्या तुम्हाला तुम्हाला डावलून नियुक्ती झाल्यामुळे तुम्ही नाराज आहे.
नाही, मला त्यावेळेस ऐकून घ्या, मला त्यावेळेस मला सुद्धा कारण वाटलं होतं की मी जिल्हा प्रमुखाचा दावेदार आहे, परंतु कारण प्रत्येकाला प्रमोशन भेटलं आणि कदाचित लोकसभेला मी पुढे कमी पडलो असेल म्हणून माझा तिथंच मला पक्षाने आदेश दिला का तुम्ही महानगर प्रमुख व्हा.
वाटलं.
अण्णा, एकच अण्णा, हो
तुम्ही आता
आता नंतर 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 नंतर
अण्णा, अण्णा
अण्णा, अण्णा, तुम्ही म्हणाल एक मिनिट,
नंतर
ऐका ना,
अण्णा, अण्णा, तुम्ही म्हणाला की आपले सात आणि आपले चोर, मग तुमच्यापैकी बसलेले इथले लोक कोण आहेत?
तुम्ही मला बोलता करूच नका, मी जेव्हा बोलेल तेव्हा मोकळं बोलेल तुमच्याशी.
नाही नाही बडगुजर पण हाच आरोप करतायत.
अण्णा, तुम्ही भूमिका थोडीशी ना हे घेताय.
अण्णा, बडगुजरांचा हाच आरोप आहे की मी कुठे जाणार याची याच्याबद्दल चर्चा पक्षात सुरू आहे.
एक मिनिट, माईक
नेमकं कोण करतंय?
मी आपल्याला मी आपल्या नम्रपणे निवेदन करू इच्छितो, आपण सर्व सुज्ञ आहात आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. मी सांगितलं माझ्या भावना, मला वैयक्तिक व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, मी त्या व्यक्तिगत स्वातंत्र्याने आपल्या समोर येईल, आपल्या समोर भावना मांडेल, परंतु आमचा काही प्रोटोकॉल आहे. आजची पत्रकार परिस्थिती जिल्हा प्रमुखांनी बोलावली आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे की जे मानताय ते आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी बोलू.
अण्णा, मेसेज मध्ये तुमचंही नाव आहे, मेसेज मध्ये तुमचंही नाव आहे, मेसेज जे फॉरवर्ड झाले तुमचंही नाव आहे त्याच्यामध्ये.
अण्णा, बडगुजरांशी फोनवर बोलला, काय बोलला? बडगुजरांशी फोनवर तुम्ही बोलला आता सांगितलं, नेमकं त्या स्वरूपाचं बोलणं होतं.
बडगुजरांनी मला सांगितलं की मी प्रेस कॉन्फरन्सला मला निरोप उशिरा भेटला. बडगुजरांनी एवढं सांगितलं की मला प्रेस कॉन्फरन्सचा निरोप हा उशीर आलेला आहे की जे काही नाते नातेवाईकांचा काही कार्यक्रम आहे तो बाहेर गावी आहे, त्याच्यामुळे तिथून येणं शक्य नाही, तर ते तेवढं तेवढं त्यांनी मला विषय सांगितलं.
पण तुम्ही त्यांना विचारलं का, म्हणजे तुमची नाराजी ते व्यक्त करतात, ते स्वतः म्हणतात मी पक्षावर मी स्वतः नाराज आहे, तुमची नाराजीबद्दल ते सांगतात, तुम्ही याबद्दल त्यांना विचारलं नाही का?
सर, मी तुम्हाला सांगतो की माझ्या भावना मी आपल्या समोर मांडेल. अजून मी आता सुद्धा मी
नाही, पण एक एक त्रयस्थ व्यक्ती तुमची नाराजी व्यक्त करतो आहे, तुम्हाला
प्रयत्न कसा मानता येते? उपनेते शिवसेनेचे प्रयत्न कसे?
ती भावना आणि तुमची भावना सारखीच आहे.
ते जिल्हा प्रमुख होते, मी महानगर प्रमुख होतो. ते ते त्रयस्थ व्यक्ती नाही, ते आजही शिवसेनेचे एक मिनिट, शिवसेनेचे एक मिनिट,
भावना भावना सारखीच आहे. पण नाही नाही व्यक्तिगत ऐका ना, एक व्यक्तिगत पातळीवर मी विचारतो आहे, तुमच्या नाराजीविषयी एक दुसरा व्यक्ती बोलतो की विलास शिंदे आणि इतर दहा ते बारा जण नाराज आहेत, मग विलास शिंदे
त्यांनी अनुभवलं असेल माझं, ते आम्ही सोबत काम केलेलं आहे, त्यांनी मला अनुभवलं असेल वेळोवेळी. आणि यापूर्वी
म्हणजे नाराज आहात तुम्ही?
आहे का तुमचं त्यावर? तुम्ही का खुलेपणे सांगत नाही की तुम्ही म्हणजे सुधाकर बडगुजर तुमच्या नाराजीविषयी बोलतात, तुम्ही नाही बोलत का?
मी तुम्हाला काय सांगितलं, मी पहिलेच क्लिअर केलं की मी माझ्या भावना आपल्या समोर सर्व असे ओपन मागेल, मी काही लपून ठेवणारा शिवसैनिक नाही, मी त्या ठिकाणी स्पष्ट बोलणारा शिवसैनिक आहे आणि माझी सगळ्यांना माहिती आहे. परंतु आजची प्रेस कॉन्फरन्स ही जिल्हा प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी बोलवली आहे, आज तो अधिकार त्यांचा आहे.
एक शेवटचा प्रश्न.
मला अपेक्षित होतं, कोणालाही अपेक्षित असतं की बुवा त्या ठिकाणी एक चांगली निवडणूक मोठी आपण केलो आणि त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख बदलत हा विषयच माझ्या मनात नव्हता किंवा आम्हाला माहिती पण नव्हतं आणि बदलले आम्ही त्यांचं स्वागत पण केलं, कारण पक्षाचा आदेश आहे, शिवसैनिक हा पक्षाच्या आदेशावर चालणारा शिवसैनिक आहे. जोपर्यंत स्पर्धा होती किंवा स्पर्धा झालीच नाही, कारण तोपर्यंत माहिती नव्हतं आणि अचानक त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर म्हटलं आता आम्ही त्यांच्यावर कार्यक्रमही केले आणि आजही करतो,
नाही, पण
पण एक
तुम्ही राजीनामा
आजही करतो.
महानगर एक
देत.
तुम्ही राजीनामा त्यावेळेस देणार होता, पण तुम्हाला पक्षातल्याच लोकांनी त्यावेळेस थांबवलं.
मी तुम्हाला पक्षातल्या लोकांनी माझी शंभर टक्के त्यावेळेस मला थांबवलं. माझा माननीय राऊत साहेब सुद्धा माझ्याशी बोलले आणि पुन्हा शिवसेनेचा आम्ही तयारीत लागलो. कारण आणि अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्यावेळेस सांगायचं तर सांगेल.
पण अण्णा एक महानगर प्रमुख म्हणून.
आमचे दोन हजार सतराला चौतीस नगरसेवक निवडून आलेले होते. त्याच्यानंतर अकरा नगरसेवक हे पहिल्या टप्प्यात गेले, त्याच्या आधी एक गेलेले होते आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्व सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही हा काहींचा देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचा सर्व आहे, हे लेस करून जे असतं ते आमच्याकडे नाही. असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
नाही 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 बडगुजरांचं असं म्हणणं होतं की तुमच्या तुम्ही समोर असतानाच वेळ मागून
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं.
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
आताच आमच्या सहसंपर्क सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे.
संजय राऊतांचा फोन, संजय राऊत साहेब
संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
पक्षाविरुद्ध कारवाई.
अहो, पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेबांच्या आदेशानं हकलपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला प्रश्न विचारू शकत नाही. हकलपट्टी म्हणजे हकलपट्टी, विषय संपला. काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर विशेष बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकलपट्टी झाली असेल.
तुमच्या तुमच्या काही तक्रारी होत्या का?
नाही नाही, आम्ही काही तक्रारी करत नाही, आम्ही काम करत असतो.
काय ऑब्झर्वेशन?
सूर्यवंशी साहेब, आपण आपण जे सांगितलं की आपण जे म्हणत होता, काल बडगुजर जे आरोप करत आहे की इतरही अनेक लोक नाराज आहेत पक्षात, आपण
नाही नाही, बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे, काही कोणी नाराज नाही. आम्ही सर्व लोक आमच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमच्या पक्षाचं काम करत राहू. अहो, ह्या भारतीय जनता पार्टी जेव्हा या सलीम कुत्तावर ओरडत होते, सिरियल लावली होती मीडियामध्ये, आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा दहा वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्षप्रवेशाचं कटकारस्थान केलं असेल असं हकलपट्टीवरनं जाणवतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, अडीच वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे, ही जी गद्दारी झाली आहे, पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय. आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय, काम करतोय, थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. हे कोण कोण याचा आम्ही शोध घेऊ.